आता आपण आधी सममिती म्हणजे काय ते समजावून घेऊ. जेव्हा आपण एखाद्या आकृतीचे किंवा एखाद्या आकाराचे असे दोन भाग करू शकतो की जे दोन्ही भाग एक समान आहेत, बरोबर एकासारखा दुसरा भाग आहे, असे आपण जेव्हा दोन भाग करू शकतो तेव्हा आपण त्या आकृतीला किंवा त्या आकाराला असं म्हणतो की ती आकृती सममितीमध्ये आहे. सममिती म्हणजे जेव्हा आपण एखाद्या आकृतीचे अगदी एकसारखे दोन भाग करू शकतो तेव्हा त्याला सममिती म्हणतात. आता हा समोर जो त्रिकोण दिलेला आहे, या त्रिकोणाच्या बरोबर मध्ये मी उभ्या रेघेवर जर घडी घातली तर माझे असे दोन भाग होतील की जे बरोबर एकमेकावर बसतील. म्हणजेच मी काय म्हणू शकेन की हा त्रिकोण हा सममितीमध्ये आहे. आणि किंवा कसं मी म्हणू शकेन म्हणजेच त्रिकोण हा सममित आहे असं पण मी म्हणू शकते. तो सममितीमध्ये आहे किंवा तो सममित असा आकार आहे. आणि ही जी उभी रेघ आहे ज्याच्यावरती मी घडी घालतेय त्या रेघेला आपण म्हणतो की ही रेघ म्हणजे हा सममितीचा अक्ष आहे. आता पुढची आकृती बघूया. हा एक इथे ढग दिलेला आहे. आता या ढगाची मला अशी काही घडी घालता येईल का की ज्याच्यामुळे दोन्ही त्याचे जे होणारे भाग आहेत ते एकमेकावर बरोबर चपखल बसतील? तर अशी कुठेच मला त्याची घडी घालता येणार नाही. म्हणजे हा ढग कसा आहे, हा असममित आहे किंवा सममितीमध्ये नाहीये. आता ही पुढची जी आहे ही अधिकाची खूण आहे, बरोबर आहे. आता या अधिकाच्या खुणेला मी कशी घडी घातली म्हणजे भाग एकमेकावर बरोबर बसतील, तर मला उभी घडी घालता येईल किंवा मला आडवी सुद्धा घडी घालता येईल. म्हणजेच मला इथे सममितीचा एकच अक्ष आहे का? नाहीये, तर मला दोन अक्ष सापडले. म्हणजे आपण काय शिकलो? म्हणजे आपण असं शिकलो की सममितीचा अक्ष हा फक्त एकच असतो असं काही नाही, तर एकाहून जास्त सुद्धा सममितीचे अक्ष असू शकतात. आता पुढची आकृती बघूया. आता ही चांदणी. आता चांदणीमध्ये पुन्हा सममितीचा अक्ष आहे का? आहे. किती आहेत? एकच आहे. उभा अक्ष सममितीचा आहे. आता आपण काही इंग्रजी अक्षरं बघूया आणि आपण सांगूया की ही अक्षरं सममितीमध्ये आहेत का नाही. पहिलं अक्षर आहे ए, सममितीमध्ये आहे. अक्ष कुठला आहे? उभा आहे. सी, सी पण आहे. अक्ष कुठला आहे? आडवा आहे. डी, डी सुद्धा सममितीमध्ये आहे. अक्ष आहे आडवा. पी, पी नाहीये, पीला सममितीचा अक्ष नाहीये. एल, एल ला पण सममितीचा अक्ष नाही. वाय, वायला सममितीचा अक्ष आहे आणि अक्ष आहे तो उभा आहे.
आता ही जी पुढची आकृती आहे हा आहे चौरस. आता ह्याला सममितीचा अक्ष कुठे कुठे आहे? उभा अक्ष आहे, मी उभी घडी घालू शकते, आडवी घालू शकते किंवा मी तिरकी पण घालू शकते, ज्याला आपण कर्ण म्हणतो. तिरके मी कर्णावर पण घडी घालू शकते आणि अशा तिरक्या घड्या मी दोन प्रकारे घालू शकते, कारण त्याला दोन कर्ण आहेत. म्हणजे इथे सममितीचे अक्ष किती झाले? 1, 2, 3, 4. माझ्याकडे 4 सममितीचे अक्ष आले. आता पुढे जे आहे ते वर्तुळ आहे, गोल. आता या गोलाला कुठे घडी घातली म्हणजे ती बरोबर एकमेकावर बसेल? तर या गोलाला उभी, आडवी, तिरकी, आणि तुम्ही बघाल तर तुम्ही अशा कितीतरी ठिकाणी त्याला घड्या घालू शकाल. म्हणजेच या गोलाला कितीतरी सममितीचे अक्ष आहेत. किती आहेत? असंख्य आहेत, मोजता येणार नाही इतके असंख्य सममितीचे अक्ष या वर्तुळाला आहेत. आता आपण थोडीशी नवीन संकल्पना शिकूया, नवीन काही शिकूया. आता इथे माझ्याकडे काही आकार आहेत. वरच्या ओळीतले आकार आणि खालच्या ओळीतले आकार थोडे वेगळे वेगळे दिसत आहेत. काय फरक आहे वरच्या आणि खालच्या ओळीमध्ये? वरच्या ओळीतले आकार लाल आहेत आणि खालच्या ओळीतले निळे आहेत. अजून काय फरक आहे? तर हे जे सगळे लाल आकार आहेत हे खुले आहेत आणि जे निळे आहेत ते बंदिस्त आहेत. खुले आहेत म्हणजे काय? खुले म्हणजे मला जर या आकारांमध्ये, या आकृत्यांमध्ये बाहेरून आत जायचं असेल तर मला आत जाता येतं. निळ्या आकृत्यांमध्ये मी बाहेर असेन तर मला आत जायला रस्ता आहे का? नाहीये. मग ज्या आकृत्यांना असा आत जायला रस्ता नाहीये, बाहेरून आत जायला, त्या आकृत्या आहेत बंदिस्त आकृत्या. आणि ज्यांना आत जायला रस्ता आहे, वरच्या ओळीतल्या लाल आकृत्या, त्यांना आपण म्हणतो खुल्या आकृत्या किंवा आपण म्हणतो खुले आकार आणि बंदिस्त आकार. मग आता ह्याची काही व्याख्या करता येईल का? आपल्याला बघून फरक लक्षात आलाय, पण त्याची काही व्याख्या आहे का? तर व्याख्या अशी आहे की बंदिस्त आकार हा एकाच बिंदूपाशी सुरू होऊन त्याच बिंदूपाशी त्याचा शेवट होतो. म्हणजे समजा मी पेननी किंवा पेन्सिलनी असा आकार काढायला कागदावर सुरू केला तर मी जिथून पेन्सिलीनी सुरुवात केली आहे तिथेच तो आकार संपल्यावर माझी पेन्सिल पुन्हा त्याच बिंदूपाशी येते, मी जर हात न उचलता आकृती काढली तर. तसं खुल्या आकारांबाबत होत नाही.
आता आपण पुढची अजून एक गोष्ट शिकूया, अजून एक संकल्पना शिकूया, ती म्हणजे बहुभुज आकृती. आता पहिल्यांदा की नाही बहुभुज हा शब्द थोडा अवघड वाटतोय म्हणून तो समजून घेऊया. बहु म्हणजे काय? बहु म्हणजे अनेक आणि भुज म्हणजे बाजू. म्हणजे ज्याला अनेक बाजू आहेत अशी जी आकृती असते त्याला बहुभुज आकृती म्हणतात. आता बहुभुज आकृतीची काहीतरी व्याख्या करायची असेल तर काय असते? तर बहुभुज आकृती ही कायम बंदिस्त असते, म्हणजे आपल्याला बाहेरून आत जाता येत नाही, काही रस्ता नाहीये बाहेरून आत जायला. आणि ती बहुभुज आकृती ही रेषाखंडांची बनलेली असते, म्हणजे त्याला प्रत्येक बाजू हा एक एक रेषाखंड असतो. आपल्याला अशी उदाहरणं माहिती आहेत का बहुभुज आकृत्यांची? माहिती आहेत आपल्याला. बहुभुज म्हणजे अनेक बाजू असलेल्या आकृत्यांची. जेव्हा तीन बाजू असतात तेव्हा त्याला आपण त्रिकोण म्हणतो. बाजू जेव्हा तीन आहेत तेव्हा कोनही तीन आहेत म्हणून तो झाला त्रिकोण. चार बाजू असतात तेव्हा चौकोन असतो. पुन्हा एकदा बाजू चार आहेत तसे कोनही चार आहेत म्हणून तो झाला चौकोन. पाच बाजू असतील तर पंचकोन आणि सहा बाजू असतील तर षटकोन. आता इथे आपल्याला सगळ्या आकृत्यांमध्ये लक्षात येईल की अनेक बाजू आहेत, बंदिस्त आहे आणि रेषाखंडांनी बनलेला आहे, म्हणून या सगळ्या आकृत्या ह्या बहुभुज आकृत्या आहेत. आता चौकोनामधले दोन प्रकारचे चौकोन हे आपल्या चांगल्या माहितीच आहेत, आपण बऱ्याचदा पाहतो. कुठले? एक म्हणजे आयत. आयत कसा असतो? आयताच्या या समोरासमोरच्या ज्या बाजू आहेत त्या सारख्याच लांबीच्या असतात, बरोबर आहे. वरची खालची बाजू आहे ती सारख्याच लांबीची आणि डावी उजवी बाजू आहे ती पण सारख्याच लांबीची. आणि सगळे कोन, आता हा चौकोन आहे त्यामुळे चार कोन असणारच आहेत, सगळे कोन हे काटकोन किंवा 90 अंशाचे असतात. दुसरा आपल्या अगदी माहितीतला चौकोन आहे तो आहे चौरस. बऱ्याचदा आपण चौरसाला नुसतं चौकोन म्हणतो, पण चौरस म्हणजे काय? तर चौरस चौकोन आहेच आहे, पण तो कसा चौकोन आहे? तर त्याच्या चारी बाजू या सारख्याच लांबीच्या आहेत आणि प्रत्येक कोन हा 90 अंशाचा आहे.